फोटो दाखवतो नंतर. हां, नमस्कार. मी आज या कुटुंबाला भेट द्यायला आलेलो आहे. या सह्याद्री रांगेमध्ये वसलेल्या या गुहेमध्ये जे फोफसंडी एक नावाजलेलं आता नावारूपाला आलेलं हे फोफसंडी गाव, त्या फोफसंडी गावाने ओळख दिलेली ही गुफा. आता या गुफेमध्ये राहणारे हे जे कुटुंब गेल्या दोन तीन पिढ्यांपासून इथे राहत आहे, त्यांचे दीडशे एक जनावर आहेत आणि हे कुटुंब इथे राहतं. उन्हाळ्यामध्ये थोडंसं एक जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत खाली उतरतं. सांगायचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अशा केव्जमध्ये कुठे राहणार असं कुटुंब आहे का, या जगभरामध्ये कुठे कुठे कुटुंब आहे का, याचा शोध मी घेण्याचा प्रयत्न केलेला होता. मग असं एक मला दिसलं की नॉर्वेजियन, नॉर्वेच्या भागात, उत्तर ध्रुवीय भागात, युरोप खंडामध्ये एक जोसेनफोर्ड असा एक भाग आहे, एक देश आहे. तिथे हेलेरन स्टोलन, आपल्याला जसं बेसॉल्ट रॉक आहे हा, या बेसॉल्ट तिथे हेलेरन स्टोनच्या हँगिंग ग्रुपमध्ये एक असे दोन घर आहेत. त्यांचा व्यवसाय म्हणजे काय, शिपिंग करणे, बोटिंग करणे, मेंढपाळ करणे हा त्यांचा भाग. जसं हा हे कुटुंब जसे इथे जनावरं पाळणे, गुरंढोरं, पन्नास एक लिटर, पन्नास एक लिटर ना, पन्नास साठ लिटर दूध सकाळी आता दिलेलं आहे.
साठ साठ साठ
म्हणजे अशा पद्धतीने यांची कामं चाललेली असतात, गावकऱ्यांना भेटी देत असतात. सांगा तात्पर्य की जो जोसेनफोर्ड जो भाग आहे, जो हेलेरन जो रॉक आहे, त्याच्याखाली दोन रूफ, दोन घर आहे ती ती हिस्ट्रीमध्ये जोसेनफोर्ड म्हणजे हेलेरन आणि नॉर्वेच्या या हिस्ट्रीमध्ये नावाजल्या गेलेले हे दोन घर आहेत. आणि वर्षाला तिथे पन्नास एक पर्यटक तिथे व्हिजिट देत असतात. ते एक युनिक म्हणून असं नावाजलं गेलेलं आहे. सध्या ते बंद आहे. आणि असे ह्याच कुटुंबाला आता सध्या या महाराष्ट्रातल्या सह्याद्री रांगेमध्ये वसलेल्या गुहेमध्ये फोफसंडी आमचे जे दत्तात्रय मुठे यांनी जे उदयास आणलेलं आहे, तर या गा या कुटुंबाला भेट देण्यासाठी पावसाळ्यामध्ये यश लेक्झऱ्या लागतात. अभिमानाची गोष्ट आहे. आणि ज्या आणि हे या कुटुंबाचं एक वैशिष्ट्य म्हणजे यांची मुलं चांगल्या पद्धतीने शिकतात. ओतूरला तर कुठे शिकतात, राजूरला शिकतात.
राजू
मला आनंदाची गोष्ट, ज्या विषयावर मी काम करतो शैक्षणिक साहित्य या विषयावर, तर खरंच मला भेटून तुम्हाला सगळ्यांना भेटून आनंद भेटला. प्रेमाने मला चायसुद्धा दिली आणि जो आनंद मिळाला तो मी सांगण्यासारखा नाही. धन्यवाद. चला, धन्यवाद.
ते माहिती गाराकाच असन का जापाक नाही तिकडं.
नाही घरात
नाही करा करा वाडी.
उतण्यात ना त्याचा ना का रम्या का उतण्या तो मोठा ना मास्तर.
रम्या रम्या तो मोठा मास्तर आहे.
बारीक बारीक पोरं अवघड झाला.
हा, नाही पोरा बारका नाही का.
ताटम गडी ना जाते ना.
हां, कितीला आहेत मुलं?
मुलगा अकरावीला आहे, मुलगी ब- दहावीला.
बरं, कोणत्या कुठे जातात तिथे जिल्ह्यावर?
ही इकडं राजूरला आहे मुलगा, इड पळसून म्हणून मुलगी
हां, अच्छा,
हॉस्टेलाच राहतात तिकडे.
हॉस्टेल.
हॉस्टेलला राहतात ना?
हा.
हां, शिक्षण घेत आहेत. आणि ते त्यांचे जे जनावर आहेत त्यांच्या सोबतच हे कुटुंब राहतं. म्हणजे काय नातं आहे बघा तुम्ही. आणि दादा दादांना सकाळीच मी सा साडेसहालाच इथे भेटायला आलेलो आहे सकाळचे. मस्त गारठा आहे, थंडी आहे, पण यांना ऊब लागत असेल या रूफखाली. हां,
हा, थंडी नाही त्याला. गारच नाही लागत.
गारठ नाही लागत. हां, खूप मलाही बरं वाटलं ॲक्च्युली, बॉडीला ऊब मिळालेली आहे. चाय घेतो आता थोडीशी. हां, तुकाराम दादा आहे ना, देवराम दादा माझ्यासोबत आहेत.
देवराव.
आणि आता मी चाय घेतो थोडीशी, दुसरा व्हिडिओ बनवतो नंतर. त्याचे किती?
साठ.
साठ लिटर दूध जातं.
हम्म.
अजून काय काय करता इथून?
मग काय आता
उद्योग काय नाही तुम्ही, हाच उद्योग म्हणजे जनावर सांभाळणं,
हा जनावर सांग.
गुरांचं.
दुधांचं. हां, ओके. कुठं
बारड वाटत बस.
दादा सांभाळा दादा.
हम्म. ते नाही काय काय.
हां,
अरे
कसं आहे हो?
थांबा थांबा थांबा.
हां
हट. टाकी आहे ना तुमच्या?
हां हां,
हट.
माहिती द्या तुम्ही आता मला, किती घरं आहेत, काय आहेत ती. हां, थांबा थांबा.
या इकडे या.
हां हां हां
नाही काय घेत, नाही काय घेत.
हां हां
खड्डे बरं.
हां, असू द्या. बोला, किती घरं आहेत इकडे?
तीन फॅमिली राहते तिकडे.
अच्छा, दोन तीन पिढ्या गेल्या म्हणजे तुमच्या.
हा
हां, अच्छा. हां, काय वाटतं तुम्हाला इथे राहतात, म्हणजे सोयीस्कर वाटतं का इकडेच राहणं? हां, अच्छा.
हा, सोयीस्कर वाटते जनावरात म्हणजे.
हां,
तिकडे खड्डे बरं पडशाल.
अच्छा. तीन कुटुंब राहतं.
तीन फुट.
किती आहेत मग जनावरं वगैरे एकूण?
दीडशे दीडशे.
दीडशे आहेत.
हम्म.
अच्छा, म्हणजे तीन दोन तीन पिढ्या इथेच गेल्यात.
हा
ओके. एक दोन तीन असं.
तीन.